हा माणूस जो आठ तास झोपूनही झोप झाल्यासारखी वाटत नाही म्हणतो, किंबहुना आमच्याकडे पेशंट येतात तर शेजाऱ्याला विचार, बाजूला झोपलेल्या माणसाला विचार, हा झोपतो का? हा छान झोपला होता, जरा डोर घोरत सुद्धा होता, पण नाही हो, मला झोपच लागत नाही. तर तो काही खोटं बोलत नसतो, तो एवढंच सांगण्याचा प्रयत्न करत असतो की क्वालिटी ऑफ स्लीप चांगली नाही आहे, म्हणजे ताजंतवानं वाटलेलं नाही आहे.
सर, हा माझा सीव्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण आणि प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
याचं कारण असं आहे की एखादी विवंचना तुम्हाला डाचत असेल किंवा काही शारीरिक व्याधी असतील किंवा ॲसिडिटी सारखे काही प्रकार होत असतील, झोपेला जाण्याच्या पूर्वी तुमचं शरीर आणि मन जर नित निरोगी रिलॅक्स नसेल तर तुम्ही आठ तास झोपूनही तुम्हाला तो आनंद मिळत नाही. म्हणून स्लीप हायजीनविषयी जर बोलायचं तर काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की जेवण आणि झोप याच्यामध्ये किमान दोन तासाचं अंतर पाहिजे. तुम्ही रात्रीच्या वेळी किमान मिताहार घेतला पाहिजे, मोजकं अन्न खाल्लं पाहिजे. ते स्पायसी असता कामा नये, तेलकट तिखट असता कामा नये, ॲसिडची शक्यता वाढते. तिसरी गोष्ट, तुम्ही आठ वाजता जर जेवलात तर मग दहा वाजता झोपा, दहा नऊ वाजता झोपायचं असेल सातला जेवून घ्या. खरं म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने सूर्यास्ताची वेळ ही आपली पूर्वजांनी जेवणाची वेळ सांगितली होती. जैन धर्मियांमध्ये ती पाळल्याही जाते आजही. आणि जेवल्यानंतर पाणी वगैरे पिऊन दोन तास मधला वेळ जो मिळतो त्याच्यामध्ये शतपावली केली तर अधिक उत्तम, डायजेशनला उपयुक्त होतं ते. झोपण्याच्या पूर्वी दिवसभराच्या सगळ्या ज्या काही घटना आहेत तो घटनाक्रम आठवणे, त्याच्या त्याच्याविषयी सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न करणे किंवा त्याच्याविषयी प्लॅनिंग करून ठेवणे, अँटिसिपेट करणे, प्लॅनिंग करणे, काय काय करता येईल बाबा याच्या बाबतीत. चिंता घेऊन तुम्ही झोपेला जाऊ नका.
Don't make worry your bed partner. फार महत्वाचा भाग आहे, कारण ती घेऊन तुम्ही झोपेला गेले ते सगळं झोपेमध्ये बाहेर येईल.
येणार.
दुसरी गोष्ट स्लीप हायजीनची अशी की आता आपण पाहतो की काही कुटुंबांमध्ये काय रात्री दोनला उठावं लागलं, आमचा मुलगा असाच दोनला, म्हणजे लहान बेबीज जे असतात ते, त्याला खेळायची हुक्की येते एक वाजता, मग खेळत बसलो त्याच्याबरोबर.
हं. हं. हं.
त्याला एक वाजता तुम्ही उठवायची मोहलत देता, कारण तुम्ही त्याला स्लीप हायजीन शिकवलेलं नाही आहे.
हं. हं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की you can put to sleep the babies if you follow a disciplined timeline.
हं. हं.
झोपेचा सगळ्यात महत्त्वाचा क्लू काय आहे? आपल्याला आपल्या बॉडी फिजिओलॉजीला काय शिकवण्यात आलेलं आहे, आपलं शरीर कसं काम करतं. अंधार पडला की झोपेची वेळ झाली.
हं. Circadian rhythm.
Circadian rhythm आहे, एक चक्र आहे आपल्या डोक्यामध्ये, एक क्लॉक आहे.
हं.
आणि त्याचा सगळ्यात महत्त्वाचा क्लू म्हणजे, म्हणून म्हणतात रात्री मोबाईल पाहाल तर तो ग्लेरिंग जो स्क्रीन आहे तो तो तुम्हाला दिवसाची आठवण करून देईल, झोप अजून दूर पडेल.
हं. हं.
काही जण झोप येत नाही म्हणून मोबाईलकडे पाहतात, अत्यंत घातक आहे आणि चुकीचं आहे.
करेक्ट. हं.
तर ग्लेरिंग लाईट्स नको. तुमच्या घरचे लहान मुलं लवकर झोपले पाहिजे आणि वेळेत झोपले पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर संध्याकाळी साडेसात, फार फार तर आठ वाजता घरातले सगळे दिवे बंद करून टाका.
हं.
मुलांना रोज झोपण्याची सवय लागेल. ते झोपल्यानंतर त्यांच्या बेडरूममध्ये नाही, त्या खोलीत नाही, दुसरीकडे तुम्ही लाईट लावून आपल्याला इतक्या लवकर झोप येत नाही आणि आपल्याला कामही असतात, ते आपण कामं करतो, तेव्हा ते तुम्ही करू शकता.
हं.
तर स्लीप हायजीनचा दुसरा महत्त्वाचा म्हणजे क्लूज द्या तुमच्या शरीराला, अंधार करा.
हं. हं.
तिसरी गोष्ट अशी की प्रत्यक्ष झोप आल्यावरच पलंगावर जाऊन पडा.
हं.
तुमच्या शरीराचं एक कंडिशनिंग झालं पाहिजे की बेडवर पडणं म्हणजे झोपी जाणं.
हं.
जर तुम्ही बेडवर पडलात आणि झोपेची आराधना करत आहात आणि तळमळत आहात तर कंडिशनिंग काय होईल? कंडिशनिंग असं होईल की झोप म्हणजे बेड जे आहे ते तळमळत पडण्याची जागा, ते कंडिशनिंग तुमच्या मेंदूचं होऊ देऊ नका.
काय? हं. नका.
जर झोप येत नसेल, काही लोक म्हणतात की बेडवर पडलं आणि बऱ्याचदा झोप येत नाही लवकर, काही काही गोष्टी डोक्यात चालू असतात, पहिले तर त्या गोष्टींचा सगळा सॉर्ट आउट करून टाका, मगच झोपेला जा.
हं. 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 करेक्ट.
जर झोप येत नसेल तर बेडवरनं उठा, हलका दिवा लावून तुम्ही काही वाचू शकता किंवा सगळ्यात चांगलं, कारण पुन्हा लाईट येईल डोळ्यावरती तर तो झोप उडण्याची शक्यता आहे, हलकं संगीत ऐकू शकता.
हं. हं.
आज खूप ॲप्स निर्माण झालेले आहेत, शक्यतोवर हे नॉन व्हर्बल संगीत असावं, कारण जर ते लिरिकल असेल तुमचं लिरिक्सकडे शब्दांकडे लक्ष जाईल, झोप उडेल.
लक्ष.
तर ते स्टिम्युलंट नको, ते सुदिंग पाहिजे.
हं.
म्हणून समुद्राचे आवाज वगैरे हे ते सगळं, चाईम म्युझिक, विंड म्युझिक वगैरे हे जे आहे, नॉन स्पेसिफिक म्युझिक हलक्या आवाजात झोपेला पोषक आहे.
हं.
एखादं व्याख्यान ऐकायला घेतलं, काही लोकांना त्याच्यातही झोप लागते आणि कॉलेजचा त्यांचा अनुभव असतो की लेक्चर सुरू झाल्यावर झोपायचं, त्याच्यामुळे ती एक गोष्ट चांगली असू शकते. जर तुम्हाला क्लिष्ट आणि जड गोष्टी ऐकल्यावर झोप लागत असेल तर त्या अभ्यासाचा नाही परीक्षेत तर इथे तसा झोप तसा उपयोग करून घ्यायला हरकत नाही. पण मग त्याच्याकडे लक्ष नाही जायला पाहिजे.
हं.
आणि एक सुरी क्रुनिंग आवाजामध्ये जर कोणी बोलत असेल तर माणसाला आपोआप झोप लागते.
हं.
आई अंगाई गीत गाते म्हणजे आई काही लता मंगेशकर नसते, पण ती एका विशिष्ट लयीमध्ये गाणं म्हणत असते, थोपटतही असते. त्याच्यामुळे त्या मोनोटोनस क्रुनिंग साऊंड जे आहे ते झोपेला पोषक आहे.
म्हणजे मग झोप झोप
म्हणून एक सुरी आवाजात जे लेक्चर द्यायचे प्रोफेसर्स आपल्या कॉलेजमध्ये, म्हणून पोरं झोपायचे.
हं.
तुम्ही आवाजात चढ उतार कराल आणि इकडे तिकडे फिराल तर तुमचं चित्त वेधल्या जाईल ना.
करेक्ट.
पण ते न करता पोरं झोपावेत याच तयारीने त्यांचं भाषण चालायचं. तर क्रुनिंग साऊंड पाहिजे, मोनोटोनस साऊंड पाहिजे, तुम्हाला झोप लागेल. ही स्लीप हायजीनची टीप नंबर तीन. चौथी टीप अशी आहे की समजा तुम्हाला झोप लागत नसेल तरीही हे सगळं करून सुद्धा तर तुम्ही रिलॅक्सेशनचा अनुभव घेऊ शकता. आणि relaxing state of the body is as good as sleep, if not better. आराम खुर्ची सदृश्य एक खुर्ची जवळ ठेवा, शरीर शिथिल शांत सोडा आणि imagine the best of the trip you have taken somewhere or the best of the moments you have lived. तुम्ही कुठे काश्मीरला गेला, इकडे गेला, तिकडे गेला, तर तुम्हाला सुखद अनुभव जिथे आला असेल त्या अनुभवाची उजळणी चलचित्रपट डोळ्यासमोर सुरू करा. सुदिंग पाहिजे, रिलॅक्सिंग पाहिजे, आनंददायक पाहिजे असे अनुभव, असा चित्रपट डोळ्यासमोर चालू द्या आणि रिलॅक्स्ड अवस्थेत राहा. आणि झोप कधी येईल, झोप कधी येईल, झोप कधी याचा विचार करू नका. झोप हे असं फुलपाखरू आहे जे त्याच्या मागे तुम्ही लागाल तर ते दूर पळते, तुम्ही स्थिर शांत राहाल तर ते कधी कधी खांद्यावर येऊन बसते, ते त्याच्या हातात आहे. झोप लागणं आपल्या हातात नाही.